Camlin हा एक असा ब्रँड आहे जो प्रत्येक भारतीयाच्या हृदयात आहे. शाळेपासून कॉलेजपर्यंत, कार्यालयापासून कलाकारांच्या स्टुडिओपर्यंत camlin सर्वत्र आहे. एक मराठी माणसाने पाहिलेलं स्वप्न आणि त्या स्वप्नाला रंग भरत एक जागतिक ब्रँड निर्माण केला. camlin, ज्याने प्रत्येक शाळकरी मुलांच्या हातात रंग, पेन्सिल आणि वह्या पोचवल्या, त्यांचीच ही कहाणी. चला जाणून घेऊया कशी झाली ही यशस्वी वाटचाल. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. एकोणीसशे एकतीस साली दत्तात्रय दामोदर दांडेकर, ज्यांना आपण डी डी दांडेकर म्हणून ओळखतो, यांनी स्वदेशी चळवळीच्या प्रेरणेतून कॅमेलियनची स्थापना केली. त्यावेळी भारतात परदेशी स्टेशनरी उत्पादनाचा बोलबाला होता, पण डी डी दांडेकर यांनी ठरवलं की आपण भारतीय बनावटीची दर्जेदार स्टेशनरी तयार करू. त्यांनी मुंबईत एक छोटीशी कंपनी सुरू केली,
ज्याने फाउंटन पेनची शाई, स्टॅम्प पॅड, गोंद आणि मेण यांसारखी उत्पादने बनवण्यास सुरुवात केली.
त्यांचे ध्येय एकच होतं, प्रत्येक भारतीयाला स्वदेशी उत्पादनाचा अभिमान वाटावा. पण ही वाटचाल सोपी नव्हती. सुरुवातीला आर्थिक अडचणी, तंत्रज्ञानाची कमतरता आणि परदेशी कंपनीशी असलेली स्पर्धा यामुळे अनेक अडथळे आले. डी डी दांडेकर यांनी मेहनत, चिकाटीने या समस्यांवर मात केली. त्यांनी स्थानिक बाजारपेठेच्या गरजा समजून घेतल्या आणि कमी किमतीत दर्जेदार उत्पादन बनवले. त्यांनी स्थानिक कलाकार आणि शाळांना लक्ष्य केले, ज्यामुळे कॅमेलियनचे नाव घराघरात पोचलं. एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये camlin खाजगी मर्यादित कंपनी बनली आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ती सार्वजनिक कंपनी म्हणून बी एस सीवर सूचीबद्ध झाली. कॅमेलियनने नेहमीच नाविन्याचा अवलंब केला. त्यांनी शालेय आणि कार्यालयीन स्टेशनरी, कला, साहित्य आणि तांत्रिक उपकरणे यांसारख्या तीन हजारहून अधिक उत्पादनाची निर्मिती केली. कॅमेलियनचे रंग, ब्रश आणि कंपास यांनी विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेचे नवे पंख दिले. विशेष म्हणजे दोन हजार अकरामध्ये कॅमेलियनचा All India Camel Colour Contest सहा हजार सहाशे एक शाळांमधून नोंदणी मिळवून Guinness Book of the World रेकॉर्डमध्ये स्थान मिळवलं. यामुळे कॅमेलियनला जागतिक स्तरावर ओळख मिळाली. दोन हजार अकरामध्ये जपानच्या कोकियो कंपनीने कॅमेलियनमध्ये मोठा हिस्सा घेतला आणि camlin Kokuyo camlin बनली. या भागीदारामुळे कॅमेलियनला आंतरराष्ट्रीय बाजारपेठात अधिक ताकद मिळाली. camlin केवळ एक कंपनी नाही, तर एक सामाजिक जबाबदारीचं प्रतीक आहे. कॅमेलियनचे संस्थापक सुभाष दांडेकर, ज्यांनी कंपनीला नव्या उंचीवर नेलं, त्यांनी सामाजिक जागरूकता आणि मराठी संस्कृतीच्या संवर्धनाला नेहमी प्राधान्य दिलं. त्यांनी हजारो तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. त्यांच्या कार्यामुळे त्यांना Game Changers of the Maharashtra आणि लाईफ टाईम अचीव्हमेंट अवॉर्ड यांसारखे मानाचे पुरस्कार मिळाले.
camlinने नेहमीच शिक्षण आणि कला यांना प्रोत्साहन दिलं, ज्यामुळे लाखो विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल केलं. दोन हजार नऊमध्ये पॉवर ब्रँड म्हणून क्रॉफ्टी ग्लू साठी प्रोडक्शन ऑफ the year पुरस्कार मिळवणारी camlin आजही नवनिर्मातेच्या मार्गावर आहे. ही यशोगाथा आपल्याला काय शिकवते? स्वप्न पाहण्याची हिंमत, मेहनत आणि चिकाटी यामुळे कोणतीही उंची गाठता येते. डी डी दांडेकर आणि सुभाष दांडेकर यांनी आपल्या कृतीमधून हे दाखवून दिलं. camlinच्या या प्रवासात प्रेरणा घ्या आणि तुमच्या स्वप्नांना रंग भरा.